नमस्कार, आज आपण बनवणार आहोत मस्त दाटसर आमरस. खरं तर आमरस बनवणं खूप सोपं आहे, भरपूर जणांना येतो सुद्धा, पण तरी देखील मी आज ही रेसिपी शेअर करत आहे, कारण यामध्ये मी तुम्हाला भरपूर वेगळ्या टिप्स सांगणार आहे. बऱ्याच जणांचा आमरस लवकर काळा पडतो, मिक्सरमध्ये बनवला की हवी तशी टेस्ट येत नाही असं बऱ्याच जणांचं म्हणणं असतं. म्हणूनच आजची ही खास रेसिपी तुमच्यासाठी. चला तर मग लगेच वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्याकरिता मी या ठिकाणी 1 किलो देवगड हापूस आंबा घेतला आहे. तुम्ही या ठिकाणी कुठल्याही जातीचा आंबा घेऊ शकता. आंबा गोड आहे की नाही हे ओळखण्याकरता त्याचा वास घेऊन बघू शकता. त्याच्या वासावरूनच तो किती गोड आहे हे समजते. आणखीन एक म्हणजे आंबा हा पूर्णतः व्यवस्थित पिकलेला असावा, म्हणजे तो नॅचरली पिकलेला आहे असं समजायचं. बऱ्याचदा हे ओळखण्याकरता जो देठ आहे ना तो कितपत ताजा आहे, तो अजिबात दबणारा नसावा हे चेक करायचा, म्हणजे आंबा व्यवस्थित आहे, खराब नाही असं समजतं. तर बघा, हे आंबे घेतलेले आहेत, थोडा वेळेकरता पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहोत. मी या ठिकाणी फ्रीजमधलं अगदी छान असं थंड पाणी घेतलं, त्यामुळे आंबा खाल्ल्यानंतर शरीराला बाधत नाही, कारण हा आंबा उष्ण असतो. थंड पाण्यामध्ये भिजवल्यामुळे छान थंडगार बनतो आणि सोबतच थंड पाण्यामध्ये बुडवून ठेवल्यामुळे कडक बनतो, त्यामुळे पूर्ण रस किंवा गर निघतो. तर बघा, साधारण 10 ते 15 मिनिट आपले आंबे छान असे भिजलेले आहेत. आता आपण एखाद्या कोरड्या नॅपकिनने पुसून घेऊया. आता आपले आंबे मस्त आमरस करण्याकरिता तयार आहेत. आता आपण आमरस तयार करूया. आता आमरस करण्या अगोदर या आंब्याचा जो देठ आहे ना तो आपल्याला कट करून टाकायचा आहे, कारण यामध्ये बऱ्याचदा चीक असतो किंवा चिकटसर द्रव असते, तो आपल्याला पहिले काढून टाकायचा आहे. त्यामुळेच याचा जो देठ आहे तो आपण कापून घेत आहोत. या आंब्याचा जो देठ आहे तो मी कापून घेत आहे. आता हा आपल्याला आंबा चिरून घ्यायचा आहे. आंब्यातील गर काढण्याची एक सोपी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, त्यामुळे तुमचे हात अजिबात खराब होणार नाहीत आणि प्लेटसुद्धा खराब होणार नाही. खूप साधी सोपी पद्धत आहे. तुम्ही बघू शकता, हा आपला आंबा मी कट करून घेत आहे. एकदम छान असे आंबे आहेत. आता खूप साधी सोपी ट्रिक मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. चाकूच्या साहाय्याने अशा आडव्या रेषा मारून घ्यायच्यात, नंतर उभ्या रेषा मारायच्या आहेत. शार्प असा चाकू यूज करा. यातील गर काढण्याची एकदम सोपी पद्धत आहे, यामुळे तुमचे हातही भरणार नाहीत आणि गर हा अजिबात वाया न जाता संपूर्ण निघणार आहे. तर बघा, हा आपला आंबा अशा पद्धतीने कट करून घेतीये. छोट्या छोट्या क्यूबमध्ये कट करून घेतला आहे. आता एक चमचा घ्यायचा किंवा असा आईस्क्रीम स्कूपर असेल तर त्याने तुम्ही याचा गर काढून घेऊ शकता. चमचा हा थोडासा शार्प पाहिजे, म्हणजे लवकर निघते.
छान धारदार असल्यामुळे आपल्या आंब्यातील गर पूर्णतः निघालेला आहे, तुम्ही बघू शकता. या पद्धतीने हात अजिबात खराब होत नाहीत. या आंब्याच्या सालीला देखील अजिबात गर राहत नाहीये. पूर्ण एकदम व्यवस्थित असा निघतोय. अजिबात गर वाया न जाता आपला आमरस तयार होणार आहे. आपल्याला ही साल धुण्याची देखील गरज पडणार नाही. याच पद्धतीने जी कोय होती ती सुद्धा मी कट करून घेतलेली आहे. कोयीला जेवढा गर निघाला आहे चाकूच्या मदतीने छान असा खरडून काढलेला आहे. बरेच जण पहिले आंबा मऊ करून घेतात, मग नंतर त्यामध्ये रस काढतात. अशामुळे काय होतं, बऱ्याचदा आंबे काही वेळा थोडेसे डागळले असतात, खराब असतात, तर मग आतील खराब भाग देखील आमरसात जाऊ शकतो. त्याकरिता ही पद्धत छान अशी सोयीस्कर आहे आणि झटपट देखील हा गर निघतो. सेम पद्धतीने संपूर्ण आंब्याचा गर काढून घेतलेला आहे. आता हा आंब्याचा गर मी छोट्या क्यूबमध्ये कट करून घेतलेला आहे, त्यामुळे मिक्सरला आपल्याला जास्त वेळ फिरवत बसण्याची गरज नाही. अगदी छान असा दाटसर आमरस तयार होईल. आता यामध्ये आपण चवीनुसार साखर, म्हणजे मी 1 वाटी साखर घेतलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही गोडाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. यामध्ये मी 1 वाटी दूध टाकते. जर तुम्हाला आमरस खायला वेळ असेल तर दूध नंतर टाका, जेव्हा तुम्ही खाणार आहात तेव्हा. मात्र मी हा आमरस लगेच खाणार आहे, त्यामुळे दूधसुद्धा मिक्स केलेलं आहे. आता यामध्ये आपण आईस क्यूब टाकूयात. आता बरेच जण म्हणतील दूध आणि आंबा सोबत खाऊ नये, पण जर आपण दुधाऐवजी पाणी वापरलं तर आमरस लवकर काळा पडतो. हा आमरस मिक्सरमध्ये तयार केल्यामुळे लवकर काळा पडतो, त्यामुळे मी एक टीप वापरली आहे. यामध्ये मी बर्फाचे तुकडे टाकलेले आहेत. बर्फ टाकल्यामुळे तुम्हाला माहीत असेल चटणीसुद्धा हिरवीगार चटणी राहते, जास्त वेळ हिरवी राहते, काळी पडत नाही. त्यामुळेच आपण यामध्ये बर्फ वापरलेला आहे. छान असा मिक्सरमध्ये मी फिरून घेतलं, जास्त वेळ फिरवण्याची सुद्धा गरज नाहीये. दाटसर असा आमरस तयार आहे. मी या ठिकाणी काही बर्फाचे खडे टाकले, त्यामुळे आपला आमरस मिक्सरला फिरवत असताना लवकर गरम होणार नाही आणि काळा देखील पडणार नाही. हो, ही टीप आपण बऱ्याच वेळा कोथिंबीरची चटणी काळी पडू नये म्हणून सुद्धा वापरतो. हा आमरस मी एका बाउलमध्ये काढून घेतला. वरती थोडासा पिस्ता टाकत आहे आणि केसरच्या काड्या आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकू शकता. मस्त असा दाटसर आमरस तयार आहे. एक वेळेस या पद्धतीने नक्की करून बघा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.